नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात या ठिकाणी अनेक राजकीय पक्ष उभे राहिलेत आणि त्यांच्यावर टीकास्त्र सोडतायत. त्याचं कारण जर बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये येणारी विधानसभा निवडणूक, मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय त्या लढ्याला बहुतांश पाठिंबा मिळतोय, म्हणजे भरपूर लोकांचा पाठिंबा दिसतोय असं विरोधकांना वाटतंय. तुम्ही पाहिलं असेल, प्रत्येक राजकीय पक्ष मनोज जरांगे पाटलावर टीका करण्यासाठी जास्त प्रमाणात उठतोय. त्याच्यातले त्याच्यात पाहिलं असेल की या ठिकाणी niteshrane साहेबांनी एक डायरेक्टली बोलून दाखवले ते कशा प्रकारे की मनोज जरांगे पाटलांना माहिती पाहिजे की devendrfadanvis साहेबांनी आरक्षण दिलेलं आहे या अगोदर सुद्धा आणि हे सुद्धा आरक्षण त्यांनीच दिलेलं आहे आणि ते सुद्धा टिकणारच आहे. एक गोष्ट सांगू इच्छितो, अशा प्रकारची बोलवणी तुम्ही दाखवताय तर याच्या अगोदर जे आरक्षण दिलंय ते का टिकलं नाहीये? दोन वेळेस आरक्षण दिलं ते टिकलं का नाहीये याचं उत्तर तुमच्याकडे नाहीये आणि आताच दिलेलं आरक्षण 100% काय म्हणून टिकणार याची सुद्धा शाश्वती तुम्ही देत नाहीयेत. पण विनाकामाचं तुम्ही त्याच्यावर टीकास्त्र सोडताय, मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करताय, मनोज जरांगे पाटलांची उंची मोजताय, तर या ठिकाणी तुमची स्वतःची उंची मोजा, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची उंची मोजण्याकडे तुमचं लक्ष जातंय. मनोज जरांगे पाटलावर टीकास्त्र सोडण्याच्या अगोदर स्वतःच्या याच्यामध्ये झाकून पाहिलं पाहिजे, स्वतःची उंची मोजली पाहिजे, नंतरच मनोज जरांगे पाटलावर टीकास्त्र सोडलं पाहिजे. तुम्ही सध्या पाहिलं असेल विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी अशा प्रकारे टीकास्त्र सोडणार म्हणजे सोडणार हे सगळ्यांनाच माहिती होतं. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी आपला लढा सोडला नाहीये. मनोज जरांगे पाटलांना वाटतंय की या ठिकाणी सत्तेतील व्यक्ती ह्या मागण्या पूर्ण करत नसतील तर सत्तेत जाण्यासाठी 100% व्यक्ती उभे करावे लागतील, म्हणून राजकीय मार्ग निवडण्याचा प्रयत्न चालू आहे. या अगोदर सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुम्ही कुठला तरी निर्णय द्या, नाहीतर लोकसभेच्या निवडणुकीत 100% परिणाम भोगावे लागतील आणि ते परिणाम 100% त्यांनी भोगलेच आहेत. मग विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी सांगून सुद्धा जर सत्ताधारी व्यक्ती मागणी पूर्ण करणार नसतील तर 100% सत्तेतील मार्ग निवडावा लागेल. मग या ठिकाणी पाहिलं असेल उच्च न्यायालयामध्ये सुद्धा सुनावणी झाली मंगळवारी, त्याच्यात सुद्धा सांगितलं या ठिकाणी मराठा समाजासाठी दोन वेळेस आरक्षण दिलं, दोन वेळेस सुद्धा टिकलं नाही आणि आता परत परत प्रयत्न का होतोय याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे. कारण न्यायालयामध्ये अशा प्रकारची सुनावणी होते आणि सत्तेतील व्यक्ती त्याचं उत्तर कुठल्याच प्रकारचे देत नसतील आणि विधानसभेच्या निवडणुकीची पोळी भाजवण्याचा प्रयत्न करत असतील तर 100% हे चुकीचं आहे. त्यातले त्यात पाहिलं असेल विधानसभेची निवडणूक डोळ्यावर समोर ठेवून या ठिकाणी मराठा समाजाला जे आरक्षण दिलंय ते आरक्षण 100% टिकेल का नाही याची शाश्वती नाही. दुसरी गोष्ट बघितलं असेल भरमसाठ योजना ह्या काढल्यात कशासाठी, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी, त्याचं कारण आहे सत्तेत परत बसण्यासाठी. कारण तुम्ही पाहिलं असेल सत्तेची लालूच एवढी बेकार आहे की या ठिकाणी राजकारणातील प्रत्येक व्यक्तीला वाटते की माझी बायको, माझा मुलगा हा आमदार व्हायला पाहिजे, कारण त्यांना जर अशा सत्तेची लालूच असेल तर 100% लोकांकडे दुर्लक्ष होणारच आहे.
कारण प्रत्येक व्यक्तीचा पाहिला असेल, प्रत्येक राजकीय पक्षाचा पाहिला असेल, प्रत्येक राजकीय पक्षाला असं वाटतंय की माझ्याच घरातला आमदार व्हायला पाहिजे, माझ्याच घरातला व्यक्ती सत्तेत बसायला पाहिजे, अशा प्रकारची जास्त प्रमाणात विचारसरणी सुरू आहे. सामान्य माणसाचा कोणीच विचार करत नाहीये, पण या ठिकाणी तुटपुंजी रक्कम देऊन या ठिकाणी प्रत्येक लोकांना खुश केलं जातंय आणि ते खुश करण्याचं काम या योजनांच्या मार्फत होत आहे. प्रत्येक सत्तेतील व्यक्तीने ओळखायला पाहिजे की अशा प्रकारचा आमिष दाखवून विधानसभेची निवडणूक जर तुम्हाला लढवायची असेल तर 100% त्याचे परिणाम वेगळे दिसणार आहेत. त्यातले त्यात मनोज जरांगे पाटलांचा लढा हा प्रामाणिक आहे. मराठा समाजातील बहुतांश लोकांचा पाठिंबा त्यांना मिळतोय. हे पाहून जर पाहिलं असेल काही सत्तेतील व्यक्ती त्यांना टीकास्त्र सोडतायत, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या सोबतचे लोक बाजूला पळतील किंवा फुटतील आणि हा लढा संपुष्टात येईल, अशी विचारसरणी घेऊन मनोज जरांगे पाटलावर टीकास्त्र सोडताय. हे कुठेतरी चुकीचं आहे. तुम्ही जे टीकास्त्र सोडताय याचा परिणाम उलट दिसणार, त्यांचा पाठीमागचा जो पाठिंबा आहे तो कमी होताना नाही तर जास्त होताना दिसणार आहे. जेणेकरून मनोज जरांगे पाटलांची जेवढी तुम्ही टीका करणार, मनोज जरांगे पाटलांची जेवढी तुम्ही उंची मोजणार तेवढी उंची तुमचीच कमी होणार आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत लढा उभा केला तो कायदेशीरदृष्ट्या मान्य आहे. या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारची मर्यादा न वाढवता या ठिकाणी ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्या व्यक्तीला 100% ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यायलाच पाहिजे, अशा प्रकारची मागणी मनोज जरांगे पाटलांची आहे आणि ही 100% कायदेशीरदृष्ट्या रास्त आहे. अशा प्रकारची मागणी करून कुठल्याही समाजातील व्यक्तींची हेळसांड होणार नाहीये. तुम्ही जे म्हणताय की मराठा समाज ओबीसी प्रवर्गात गेला तर ओबीसी प्रवर्गाची मर्यादा कशा प्रकारे वाढवता येईल, म्हणजे ओबीसी प्रवर्गाला धोका निर्माण होईल, अशा प्रकारची तुम्ही जी काही चर्चा चालू केली त्याचं एकच कारण असू शकतं, येणाऱ्या विधानसभेच्या पूर्वी तुम्हाला मराठा आणि ओबीसी प्रवर्गात वाद लावून द्यायचा असेल. याचं कारण तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक राजकीय पक्षाचं हेच आहे, दर 5 वर्षांनी कुठल्याही समाजामध्ये वाद लावून द्यायचा आणि आपल्या राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, अशा प्रकारचा कार्यक्रम प्रत्येक इलेक्शनमध्ये होत असतो. पण मनोज जरांगे पाटील तशा प्रकारचा कार्यक्रम यांना होऊ देणार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे कशा प्रकारचा लढा लढवायचा आहे आणि 100% आपली मागणी कशा प्रकारे पूर्ण करायची आहे, म्हणून ते कुठेही डगमग न डगमगता त्यांचा लढा चालूच ठेवलेला आहे. आणि त्यांनी जर सत्तेतील व्यक्ती आणि विरोधातील व्यक्ती एकत्र मिळून मराठा समाजातील व्यक्तींना विरोध करणार असतील तर 100% सत्तेत जाण्यासाठी 100% व्यक्ती उभे करतील आणि त्याची तारीख सुद्धा सांगितली आहे, 29 ऑगस्टला ते त्यांचा निर्णय सांगणारच आहेत आणि त्या निर्णयाची सर्वच राजकीय पक्षांना वाट लागली आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल राजकीय पक्षातील व्यक्तींना वाटतंय की मनोज जरांगे पाटील 29 तारखेला नेमका निर्णय घेणार तरी काय, जेणेकरून त्यांनी उमेदवार दिले तरी अडचण आणि एखाद्या पक्षाला पाठिंबा दिला तरी अडचण, म्हणजे या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती आणि विरोधक व्यक्तीची धाकधूक 100% वाढलेली दिसते. यावरूनच लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटील कुठल्याही सत्तेच्या लालसापोटी पुढे जात नाहीये, तर समाजातील व्यक्तींच्या भल्यासाठी जात आहेत. पण हे राजकीय व्यक्ती 100% सत्तेच्या लालसापोटी पुढे येत आहेत आणि मनोज जरांगे पाटलावर टीका करतायत. सुरुवातीलाच पाहिलं पाहिजे की या टीका करणाऱ्यांची उंची किती आहे, त्यातले त्यात पाहिलं असेल niteshrane साहेबांनी तर जास्त प्रमाणात टीकास्त्र सोडले. त्यांनी सुद्धा स्वतःला ओळखायला पाहिजे. टीका करण्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांचं जे काम आहे ते आपल्यापेक्षा जास्तच आहे. तुमचं जे काम आहे त्याच्यापेक्षा 100% समाजासाठी त्यांचं हितगुज जास्त आहे हे सुद्धा ओळखायला पाहिजे. कारण कोणताही व्यक्ती कोणाच्या पाठीमागे का जातो याचं कारण शोधलं पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा जो पाठिंबा आहे ते पाहून तुमची धाकधूक वाढली आहे आणि याचं कारण एकमेव आहे, प्रत्येक व्यक्तीने ओळखून सोडलंय की मनोज जरांगे पाटील कुठल्याही सत्तेच्या लालसापोटी नाहीये, तर समाजाच्या हितासाठी लढतायत. एवढंच वाक्य प्रत्येक व्यक्तीला काफी आहे. कारण तुम्ही पाहिलं असाल प्रत्येक व्यक्तीला एकच पाहिजे की आमच्यासाठी कोण लढतोय, आमच्यासाठी कोण रस्त्यावर होते, एवढीच मागणी मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण लावून धरली आहे म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे आहेत. कारण प्रत्येक व्यक्तीचा हितगुज तुटपुंज्या पैशावर भागत नाहीये. कारण तुम्ही योजनेच्या मार्फत लोकांना आमिष दाखवून जर विधानसभेची निवडणूक लढवणार असाल तर 100% त्याचे परिणाम तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसतील. जेणेकरून लोकांनी सुद्धा ओळखायला पाहिजे हे योजनेच्या मार्फत आपल्या एक आमिष आहे. कायमस्वरूपी रोजगारांची निर्मिती यांनी केलीच नाहीये, कायमस्वरूपी लोकांना रोजगार दिलाच नाहीये, पण तुटपुंजी रक्कम देऊन तुम्हाला आमिष दाखवून 100% विधानसभेच्या राजकारणाची यांना पोळी भाजून घ्यायची आहे. मग ते विरोधक असो की सत्ताधारी असो, प्रत्येक राजकीय पक्षाचा हा 100% कार्यक्रम आहे. कारण त्यांना माहिती आहे की ज्यावेळेस विधानसभेत सत्ता मिळेल त्यावेळेस बघता येईल, पण पहिले विधानसभेची सत्ता पाहिजे, म्हणून ते कुठल्याही तळागाळाला जाऊ शकतात आणि जरांगे पाटलावर टीका करू शकतात. म्हणून लोकांनी ओळखायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलावर टीकास्त्र सोडणं हे विधानसभेची त्यांची खेळी आहे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी रागाच्या भरात वेगळं पाऊल उचलावं अशी सुद्धा त्यांची अपेक्षा आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी व्यवस्थितरित्या मार्ग निवडलाय, ते कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर वक्तव्य करत नाहीयेत, कायदेशीर मार्गाने त्यांचा लढा चालू आहे आणि 100% यशाच्या मार्गावर ते नेणार अशा प्रकारे त्यांनी सांगितलंय. मग मनोज जरांगे पाटलांचा लढा चालू आहे. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात कितीही षडयंत्र रचा, जेणेकरून तुम्हाला असं वाटेल की विधानसभेमध्ये तुम्हाला सत्ता मिळेल. पहिली गोष्ट या ठिकाणी विरोधकांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे की जरांगे पाटलांची उंची मोजण्यापेक्षा स्वतःची उंची मोजा. आणि जे आतापर्यंत म्हणतायत की devendrfadanvis साहेबांनी आतापर्यंत आरक्षण दिलं आणि ते का टिकलं नाही याची सुद्धा उत्तरे तुम्ही द्यायला पाहिजे आणि आता का टिकणार आहे याचं सुद्धा उत्तर द्यायला पाहिजे. कारण तुम्ही पाहिलं असेल उच्च न्यायालयात सुनावणीच्या दरम्यान सुद्धा सांगितलं की अशा प्रकारचं तुम्ही सर्वेक्षण करून मराठा समाज मागास धरून 100% वेगळा प्रवर्ग करून तुम्हाला या ठिकाणी आरक्षण देता येईल का, अशा प्रकारची सुनावणी सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. की त्यांनी सांगितलं 2 वेळेस आरक्षण दिलं ते टिकलं नाही, आता सुद्धा प्रयत्न का होतोय, या अगोदर टिकलं नाही तर आता टिकण्याची शाश्वती कोण देतंय, हे सुद्धा उत्तर द्या तुम्ही, जेणेकरून तुम्ही टीका करताय त्याचं उत्तर तुम्ही समाजाला दिले पाहिजेत आणि याचे उत्तर तुमच्याकडे नसेल तर 100% तुमची राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलावर टीका करतायत. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी व्यवस्थित कायदेशीररित्या लढा चालू ठेवलाय आणि तो लढा यशाच्या मार्गावर नेईपर्यंत त्यांचा सुरूच राहणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील 29 तारखेला जो निर्णय घेतील ते सर्व व्यक्तींना मान्यच असणार आहे.
तुम्ही अगोदर सुद्धा पाहिलं असेल. आणि या 29 तारखेची वाट सगळेच राजकीय पक्ष पाहत आहेत, कारण त्यांची धाकधूक वाढलेली आहे. हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण त्यांच्यावर टीकास्त्र सोडण्यासाठी विरोधक जास्त निर्माण झालेत आणि त्याचं कारण येणारी विधानसभा निवडणूक आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.